संपूर्ण भारतात ज्ञान स्मारक म्हणून नावाजले जाणारे नवी मुंबई महानगरपालिकेचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक यांची दुर्दशा होताना दिसते. स्मारकाच्या डोमला लावण्यात मार्बल खचले आहेत, तर स्मारकाच्या काही भागांमध्ये पाणी गळती होत असून ध्यान साधना येथील काचाची दुर्दशा झालेली आहे. ऐरोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या कामाला सहा एप्रिल दोन हजार अकरा मध्ये सुरुवात करण्यात आली होते. त्यावेळी महानगरपालिकेकडून बारा कोटी चौऱ्याऐंशी लाख आणि आमदार निधीतून तीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. कामात उशीर झाल्याने स्मारकाच्या खर्चात वाढ होत पंचवीस कोटी ब्याऐंशी लाख रुपयांपर्यंत नेण्यात आला. दोन हजार सतरामध्ये पहिल्या टप्प्याचे उद्घाटन शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आले होते, तर दुसऱ्या टप्प्याचे लोकार्पण पाच डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडले. सुमारे दहा वर्ष सुरू असलेल्या या कालावधीत नवी मुंबई पालिकेचे चार आयुक्त बदलले, दोन आमदार झाले, दोन महापौर होऊन गेले, पण एक आंबेडकर स्मारक बनवू न शकल्याने आंबेडकरी अनुयायांनी खंत व्यक्त केला होती. परंतु दर्जेदार कामासाठी विलंब लागत असल्याचे सांगून स्मारकाचे काम अधिक चांगल्या दर्जाचे होत असल्याने लोकांनी समाधान मानले. परंतु आता अवघे चारच पावसाळ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची दुर्दशा होत असल्याने लोकांनी रोष व्यक्त केला आहे. स्मारकाच्या मुख्य इमारतीमध्ये एकोणपन्नास मीटर उंचीचा डोम उभारण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्वत्तेचे प्रतीक आहे, त्यामुळे डोमचा आकार पेनाच्या नीबप्रमाणे व उमलत्या कमळाप्रमाणे ठेवण्यात आला आहे. परंतु आज त्या डोमची अक्षरशः दुर्दशा झालेली दिसते. अनेक ठिकाणी जॉईंट केले पार्ट्स पडल्याने स्मारकाचा डोमला छिद्रे पडलेली आहे, तर बऱ्याच ठिकाणी स्मारकाच्या डोमला लावण्यात मार्बल खचले आहेत. त्यामुळे भविष्यात पाणी गळती किंवा एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच स्मारकाच्या काही भागांमध्ये पाणी गळती होत असून ध्यान साधना येथील काचांना लावलेली फिल्म बऱ्याच ठिकाणी निघाली असल्याने करोडो रुपये खर्चून निर्माण केलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकाचा दयनीय अवस्थेचे दर्शन अत्यंत अस्वस्थ करणारे आहे. आंबेडकर स्मारकापेक्षा कितीतरी पटीने मोठे असलेले नवी मुंबई पालिकेच्या कार्यालयाचे दर्जेदार काम कालावधीत पूर्ण झाले होते. त्याच धर्तीवर आता अकरा वर्ष सुरू असलेल्या या आंतरराष्ट्रीय दर्जाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा दर्जाहीन कामाबद्दल लोकांमध्ये रोष निर्माण झाला असून पालिकेच्या कामावर शंका व्यक्त होत आहे. नवी मुंबईची ओळख बनलेल्या या ज्ञान स्मारकाच्या झालेल्या दुर्दशाबद्दल पालिका आयुक्तांनी स्मारकाच्या देखरेखीबाबत कोणतेही हलगर्जीपणा अथवा दुर्लक्ष न करता तात्काळ चौकशीचे आदेश देऊन दर्जेदार काम पूर्णत्वास आणावे अशी मागणी करण्यात आली आहे.